समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार, राज्यातील मातब्बर ओबीसी नेते धनंजय मुंडे यांनी बुधवारी सतरा डिसेंबरला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. यावर खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
कोण इन अँड आउट मला माहिती नाही, पण मला मी एक गोष्ट तुम्हाला खूप प्रांजळपणे कबूल करते की काल जेव्हा ते भेटले या देशाच्या गृहमंत्र्यांना, मला थोडंसं वाईट वाटलं. याचं कारण असं की ज्यांच्यावर इतक्या टोकाचे आरोप झालेले आहेत ते सिद्ध नाही झाले ते मी मान्य करते, पण आरोप तर झाले आणि ह्याच सरकारने त्यांचा राजीनामा घेतला. त्याच्यामुळे काहीतरी तथ्य असल्याशिवाय कसा सरकार राजीनामा घेईल. आणि काल संतोष भाऊंना चाही मला मेसेज आला, मीही त्यांना फोन केला. संतोष भाऊ काल संतोष भाऊंचं सगळी फॅमिली ही अस्वस्थ होती काल. मी देशमुख कुटुंबांशीही बोलले, मी मुंडे कुटुंबांशीही बोलले आणि मला असं वाटलं की एक वर्ष झालं आणि तुम्हाला आठवत असेल की अजितदादा पवार जेव्हा बीडला गेले होते, एक वर्ष झालं संतोष भाऊंना गेल्यानंतर, तेव्हा त्यांची लेक काय म्हणली होती की दादा एक वर्ष झालं माझ्या वडिलांना जाऊन, अजूनही आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि अजितदादांनी तिला शब्द दिला होता, जे मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलं होतं, की तू काळजी करू नकोस, तुझ्या वडिलांना आणि तुझ्या कुटुंबाला मी न्याय देईन. आणि ह्या पार्श्वभूमीवर मला खरं तर आश्चर्य वाटलं की अमितभाईंनीही त्यांना भेट कशी दिली, काय कारण झालं माहिती नाही. ते म्हणले विकासाचं काम. मला आश्चर्य वाटतं की या देशाच्या होम मिनिस्टरकडे काय विकासाच्या कामाचं असेल आणि त्यांचंच सरकार आहे ना, मग त्यांच्या सरकारची कामं जर महाराष्ट्रात एका सत्तेत असलेल्या आमदाराची होत नसतील आणि त्या सत्तेत असलेल्या आमदारांना दिल्लीला कामं करायला येत असेल तर हा एक मोठा प्रॉब्लेम आहे ना. म्हणजे दोन गोष्टी आहेत की ज्यांच्यावर आरोप झालेत, ज्यांच्यावर तुम्ही राजीनामा दिला तो एक मुद्दा, हा एक मुद्दा, त्याच्यामुळे मला दुःख वाटलं. आता शेवटी एक लोकशाही आहे, प्रत्येकाला कुणालाही भेटायचं आहे, त्यांचा अधिकार आहे, पण ज्याच्यावर आरोप झालेले आहेत, संतोष भाऊची हत्याच्या मागच्या षडयंत्रात ज्यांचा राजीनामा तुमच्याच सरकारने गेला, अशा व्यक्तीला भेटणं हे किती योग्य अयोग्य आहे. आणि हे मी राजकीय म्हणत नाही, हे मत मन आहे, या मनातल्या गोष्टी आहेत. मी दुखावले गेले, मला वाईट वाटलं की अरे असं कसं झालं, ज्या अमित भाईंकडे आम्ही अधिकाराने न्याय मागायला गेलो संतोष देशमुखांसाठी, त्याच अमित भाईंनी आज जी वेळ धनंजय मुंडेंना दिली ती का दिली असावी, असं मनात खूप अस्वस्थ आणि दुःख आहे. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग, धनंजय मुंडे असं म्हणाले की मी कामासाठी त्यांना भेटलो. तुम्ही सत्तेमधले आहात, सत्तेमधला आमदाराचं काम जर होत नसेल राज्यामध्ये तर हे चिंताजनक नाहीये. सत्तेमधल्या आमदाराला कामांसाठी जर दिल्लीला येऊन माननीय होम मिनिस्टरांना भेटत असेल आणि होम मिनिस्टर आणि सहकार, तीच अमित भाईंकडे दोन विषय आहेत. होम मिनिस्ट्रीतलं यांचं काय काम, होम मिनिस्टरकडे आरोप तर तुमच्यावरच झाले.
मग तुम्ही कसं काय होम मिनिस्टरला भेटता? हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की सहकारमधला असेल तर सहकारमधलं कुठलं काम आहे? मग तुमच्याच पक्षाचा मंत्री आहे ना, एमओ महाराष्ट्रामधला सहकार मंत्री कुणाच्या पक्षाचा आहे? धनंजय मुंडेंच्या पक्षाचा आहे, महाराष्ट्रामधला.
महाराष्ट्रातील सर.
तर महा जर सहकारचं काम असेल तर मग तुमचे सहकार मंत्री काय करतायत? तुमच्या आमदाराला कशाला यावं लागतंय दिल्लीला? मग तुमचा सहकार मंत्री काय करतोय महाराष्ट्रात? आणि होम मिनिस्ट्रीचं काम असेल तर हे चिंताजनक आहे, कारण का होम मिनिस्ट्रीनीच वाल्मिक कराडला अटक केलेली आहे. वाल्मिक कराडनीच षडयंत्र केले आणि त्याच्या मागे एक अदृश्य शक्ती कोण होती?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.